नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर कशा आहे सगळ्या तुम्ही ताई? बरेच असणार आणि बरेच राहा. आणि माझीच थोडीशी तब्येतीची तक्रारी असतात आणि त्या तुमच्यापर्यंत पोचतात. काय माहिती, चेहरा बघून पण ओळखतात बरेच ताई की ताईला काही टेन्शन आहे का, ताईला काही आहे. तर टेन्शन वगैरे तर मला बिलकुल नाही. म्हणजे कसलं टेन्शन जे म्हणतात ना, टेन्शन नाही. मी फक्त माझ्याच अशा जे आपल्या शारीरिक तक्रारी जेव्हा असतात ना, तेव्हा थोड्याशा त्या लगेच चेहऱ्यावर दिसून येतात. आता बघा, आज काहीच कारण नसताना घसा पॅक झाला आहे. आता त्याचं काय करायचं, जे होतं आहे ते होतं आहे. आता म्हणजे ते मी पकडून नाही बसत हो. मी म्हणजे तुमच्यासमोर येते की माझं दुखतं आहे, मग हे नाही ते नाही, असं बिलकुल नाही. जसं असेल तशी मी तुमच्यासमोर येते आणि मला काही वाटत नाही, त्याची मला सवय झालेली आहे. माझ्या शारीरिक तक्रारी आहे, आपल्याला एवढं काही पण असू दे, ते रोज रोज कुठं तुम्हाला सांगायचं मी काय. पण तुम्ही बरेच ताई असा चेहरा बघून ओळखता की ताई चांगला डॉक्टर बघा, हे बघा. अहो, मी एवढे डॉक्टर बघितलेत ना ताईंनो, तर मी तर बोलते माझ्या लक्षातसुद्धा नाही मी किती डॉक्टर केलेले आत्तापर्यंत. साहेबांनी मला कधीच कमी नाही केला आहे. दवाखाना, डॉक्टर, गोळ्या, औषध कधीही त्यांनी मला कधीही कमी नाही केलं आत्तापर्यंत. मी तर बोलते त्यांनी स्वतःसाठी काहीच केलं नाही, जे काही केलं त्यांनी माझ्यासाठी केलं आत्तापर्यंत. म्हणजे असे व्यक्ती पण भेटणं खूप अवघड आहे. मी तर बोलते सगळ्यांनाच असा माणूस भेटावा. खूप छान, एवढा सपोर्ट आहे त्यांचा मला आणि ते एवढे छान आहेत म्हणून आज मी उभी आहेत एवढं. आणि माझा हेल्थ इश्यू काही ना काही रोज काहीतरी असते आणि रोज रोज त्या तक्रारी तुम्हाला मी सांगत नाही का, तर आपलं चाललं आहे. आज मी एवढे वीस वर्ष काढते, तर आता तुम्हाला दोन महिन्यामध्ये मी यूट्यूब चालू करून तुम्हाला काय दाखवू? अहो, काहीतरी आतमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तो चेहऱ्यावर दिसून येणारच. प्रॉब्लेम म्हणजे असा नाही की मुलांचा काही, की नवऱ्याचा, की इतर कोणाचा. मला कुठलंही काही कधी टेन्शन नाही, तुम्हाला सांगते. मी नेहमी अशी म्हणजे हसून खेळूच असते. पण आता ते मध मधल्या एवढ्या वेळामध्ये मी ते पडले, पण थोडासा कामाचा पण लोड आलेला की ताई बारा तेरा दिवस कामाला नव्हत्या. माझ्याकडे पाहुणे एवढे येतात ना, तुम्ही बोला नेहमी नेहमी पाहुणे बोलती, पण चार दिवस खूप होतात माझ्याकडे पाहुणे यायला. आणि पाहुणे येणं सगळं आपण एकट्याने ॲडजस्ट करणं खूप अवघड होतं आहे. मी स्वतः अनुभवते. आणि मला काय होतं, कोणी आलं मी कोणाला काही करायला देत नाही, मला स्वतःला एकटीलाच करायचं असतं सगळं. ते बोलतात सगळे आम्ही हे करतो, आम्ही ते करतो. पाहुणं कशाला येतं आहे आपल्याकडे, तर त्याला पण थोडंसं आराम असावा किंवा थोडंसं चेंज असावं म्हणून. आणि मला काय वाटतं, आपलं रोजचंच चाललं आहे ना, त्याला काय. तर मी काही कोणाची मदत घेत नाही, तुम्हाला खरं सांगते. आत्ता पण माझ्याकडे पाहुणे आलेले, ते बोलायचे आम्ही हे करतो, मी ते करते. नाही, माझं मी करते, तुम्ही आरामाला आले, थोडासा आराम घ्या. आपल्या आपल्या घरीच आपल्याला कामं असतंच ना. आणि मग त्याने काय होतं, माझ्यावर लोड येतो, माझाच आगाऊपणा मला नडतो, माझ्यावर लोड येतो आणि मग माझा लगेच असा चेहरा थकल्यासारखा वगैरे वाटतो. आता थोडे रिलॅक्स झाले, आज वाटतो की नाही फ्रेश बघा जरा. आणि मेन म्हणजे काय, तुम्हाला खरं सांगायचं तर मी कुठलाही मेकअप वगैरे करून मी कधी तुमच्यासमोर येत नाही.
मी जशी असते, गॅसजवळ असेल तर तशी, घरात काम करताना असेल तशी, मी कुठली काही मी स्वतःला खूप अशी तयार करून वगैरे येते, मी तुमच्यासमोर येत नाही, मी जशी आहे तशी. यश तर मला पहिल्यापासून असे, त्याच्या पण व्हिडिओमध्ये मग मी आपण जे रिअल आहे ना तेच आपण आपल्या ऑडियन्ससमोर जायचं. आपली फॅमिली आपल्या एवढं प्रेम करते, आपण कसे असू दे ते आपल्याला एक्सेप्ट करतात. तर मी जशी असे, घाम आलेला किती असू दे, कधी तर कधी कधी मी केससुद्धा बांधलेले नसतात, तर तुम्ही सगळ्या ताई समजून घेतात. कितीतरी ताईंच्या कमेंट अशाच आहे की ताई तू व्हिडिओमध्ये दिसती हेच आमच्यासाठी खूप आहे, म्हणजे तुझा व्हिडिओ येतोय आम्हाला खूप छान वाटतंय, तू काय टाकती, काय घेती, काय रेसिपी देती, काय तू घरातलं रुटीन दाखवती, याच्याशी काही घेणं देणं नाही त्यांना. आणि एक एक ताई अशी असते का तुम्ही टेन्शनमध्ये आहे मग तुम्ही व्हिडिओ बनवू नका. आय का बनवू नको, मी काम चालू केलं, मी करणारच ना, करणार मी. मा ज्यांना बघायचं त्यांनी बघताय. ज्या ताई मला सोन्याच्या व्हिडिओपासून बघताय त्या ताईंना मी बऱ्यापैकी ओळखते, त्यांच्या कमेंट बघून, त्यांचं बोलणं बघून मी बऱ्यापैकी ओळखते त्यांना. आणि एखादीच ताई नवीन येते, तुम्ही टेन्शनमध्ये आहे मग तुम्ही थोडे दिवस व्हिडिओ बनवू नका. मला मला जसं जमेल तसं करेल ताईंना, मी व्हिडिओ बनवेल नाही बनवेल, मला शक्य असलं तेव्हा बनवते, जेव्हा शक्य नसतं तेव्हा मी व्हिडिओ बनवतच नाही. काही गोष्टी अशा असतात. आणि मध्ये ताईंनो एक दोन ताईंना नेहमी कमेंट करते, तुमची दीदी काम नाही करत, तुमची दीदी काम नाही करत. तर मी त्या ताईंना सांगते, दीदीचा अजून अभ्यास चालू आहे, दीदी तिकडचं शिक्षण थोडंसं ठेवून आली. जेव्हा माझा इकडे काही प्रॉब्लेम झाला, म्हणजे माझी आई गेली त्यावेळेला, अजून दीदीचं तीन महिन्याचं म्हणजे बोलतात ना सहा सेमिस्टर झाले, सातवं सेमिस्टर दीदीचं तिकडे बाकी आहे. पण तिचं म्हणणं काय होतं, माझ्या आईला माझी इथे गरज आहे, शिक्षण मी चाळीस वय झालं तरी घेऊ शकते तिकडे जाऊन पुन्हा ते, तर ते शिक्षण थोडंसं ठेवून ती बाकी बाकी ठेवलं आहे. इथून तिचा कंटिन्यू अभ्यास चालू आहे, इथून ते जे काय असतात ऑनलाईन ती पेपर देते. आणि तिला मी तिच्या अभ्यासाकडे लक्ष द्यायला लावणार की घरातल्या कामाला घेणार. बऱ्याच काही कमेंट करतात अशा, बऱ्याच म्हणजे एक दोन अशा म्हणजे त्यांच्या काय नाही, फक्त दीदीवर कमेंट करायला येतात त्या. एक ताई बोलती सासूबाईला, आई बोला तुमची दीदी काम करत नाही का, तेवढ्या कमेंट करायपुरताच येतात का ताई तुम्ही? दीदी जेव्हा काम करते आम्ही मी दाखवत नाही, तिला आवडत नाही, कारण आपण घरात काम करताना आणि आत्ताच्या मुलींना कसं पाहिजे असं प्रॉपर व्यवस्थित एकदम तयार होऊन त्या कॅमेऱ्यासमोर येतात. आपल्यासारखं नाही असं की उठसूट, म्हणजे माझ्यासारखं तरी की उठलं की कसं कॅमेरा हातात घे किंवा कसं शूट कर, मला काहीच वाटत नाही त्याचं. तर दीदीला प्रॉपर तयार वगैरे होऊनच ती कॅमेऱ्यासमोर येते. ती तिला फॅशन आवडती, ती अशी माझ्यासारखी गबाळ्या वगैरे सारखी राहत नाही दीदी. आणि तिला मी कधी अडवत नाही, बिंदास फॅशन कर, जे मी केलं नाही दीदी तू ते कर, बिंदास तुझं जीवन जग. कोणाला काय बोलायचं कोणाला काय नाही ते त्यांना त्यांना बोलू दे, पण मी कधी मी मी किंवा माझ्या घरचे कोणीच तिला मना नाही केलं आहे. बिंदास जग तुझं आयुष्य, हे आयुष्य आपल्याला पुन्हा पुन्हा नाही आहे.
तर आम्ही आमच्या मुलीला कधी असं नाही, मग तिला प्रॉपर एकदम तयार होऊन वगैरे तिला कॅमेऱ्यासमोर यायचं असते. आणि मग काम करताना ती अशी पूर्ण तयार होऊन येईल का? जेव्हा काम करते तेव्हा मी तिचं घेतच नाही शूट, तिला आवडतच नाही. तिची तिची दुनिया वेगळी आहे, माझी वेगळी आहे. तिचं कसं तिला तिच्या पद्धतीने जगायला आवडतं, मला माझ्या पद्धतीने. तर अशा प्रत्येकजण ताई जर येऊन बोलायला लागल्या की तुमची दीदी काम नाही करत, तुमची दीदी काम नाही करत, तर ताई चोवीस तास कॅमेरा चालू नसतो आपला. चोवीस तासाचं रुटीन तुम्हाला येत नाही आहे. त्या चोवीस तासामध्ये घरात कोण काय करतं आहे काय नाही हे मला माहीत असते ना. एवढ्या ताई बघताय, कधीपासून ताई व्हिडिओ बघताय, यशच्या असू दे सोनाच्या याच्यामध्ये सगळ्याच्या दिदी आलेली आहे. आता माझ्या ह्याच्यात पण पण असं कधी कुठल्या ताईंनी हे नाही केलं की तुमची दीदी काम नाही करत नाही. आणि मेन मी तुम्हाला खरं सांगू, मी तिला कामच लावत नाही जास्त. तिच्या मनात तिला जेव्हा करायचं तेव्हा करते, जेव्हा मला काही त्रास आहे तेव्हा ती मला मदत करते. मी त्याच्यासाठी कामाला ताई ठेवल्यात, माझ्यावर जास्त लोड नाही यावा म्हणून मी कामाला ताई ठेवलेलं आहे. काम म्हणजे मी तिचा अभ्यास पण बघायचा आहे तिला, तिची तिला काही तिची तिची काही फॅशन आहे, तिची लाईफ आहे, तिला ते सगळं बघायचं आहे. नुसते माझ्या कामामध्ये लक्ष देऊन चालणार नाही ताईंनो. तर मी कधी बोलले नाही बघा या विषयावर. मी नेहमी अगदी प्रेमानेच तुम्हाला मी कमेंटला रिप्लाय दिला आहे की प्रत्येक वेळेला तुमची दीदी काम नाही करत, तुमची दीदी काम नाही करत. तर मी अगदी प्रेमाने सांग तेव्हा पण सांगते रिप्लायमध्ये आणि आता पण सांगते, ती फक्त या घरातल्या कामासाठी नाही आहे. तिला तिचं काही जीवन आहे, तिचं करिअर आहे, तिचं काहीतरी आहे स्वतःचं, काहीतरी तिचे स्वप्न आहे. फक्त जर मी दोन्ही भांड्यालाच लावली तिला तर तिचं कसं आयुष्य घडेल? कोणी ताई रागाला येऊ नका, मग मी स्पष्ट बोलते, रागाला कोणी येऊ नका. पण जे आपण करतोय तेच आपल्या मुलीने पण करायचं का? आमच्या आम म्हणजे आमच्या दोघांचे पण विचार वेगळे, आमच्या मुलीसाठी मुलासाठी, की आपलं जसं आयुष्य गेलं तसं आपल्या मुलांचं नाही जाऊ द्यायचं आहे. आणि माझ्या घशाचा थोडा प्रॉब्लेम आहे, समजून घ्यावा. मी सकाळी तूप लावून चपाती खाल्ली म्हणून प्रॉब्लेम झाला आहे. तर ताईंनो आज खूप बोलले आणि आज फक्त बोलण्याचाच व्हिडिओ येणार आहे तुम्हाला. आज कुठली आपली रेसिपी पण येत नाही आणि कुठलं रुटीन येत नाही आहे. आज फक्त असं बोलायचं होतं मला एकदा की सारखं दीदीवर मला विचारू नका, दीदी काम नाही करत, दीदी काम नाही करत. मला जेव्हा सांगायचं तेव्हा मी तिला काम सांगते, तिला जेव्हा करायचं तेव्हा ती करते. आमच्या फॅमिलीमध्ये अशी सवय, जे मागे घडून गेलं ते गेलं, त्याचं पुन्हा पुन्हा त्याचा उच्चार नाही करायचा. आणि आजचा जो दिवस चालला ना महाराजांच्या कृपेने तो छान घालवायचा. आणि आता मी तुम्हाला मी दाखवते आपलं बिग बाजारमधून मी काही काही सामान वगैरे आणलं आहे ते थोडंसं दाखवते. आणि मग तिकडे किचनवर थोडंसं काम आहे मला अजून, ते करायचं आहे. जर कोणत्या ताईचं माझ्यामुळे मन दुखले असेल काय असेल, पण ताई आपल्या मुलांबद्दल जर सारखं सारखं कोणी बोलेल ना तर आवडणार नाही बघा.
तर समजून घ्या तुम्ही पण, तुमच्या घरात मुली असणार आहे, आपल्या म्हणजे आपण वागतोय तसं मुलं नाही वागू शकत. तर मनापासून माफी मागते जर माझ्यामुळे जर तुम्हाला काही थोडंसं कुठं वाईट वाटलं असेल तर. पण असं मला थोडंसं क्लिअर करायचं होतं. तर आता बघा मी बिग बाजारातलं काही सामान आणलेलं आहे, म्हणजे स्मार्ट बाजार, आम्ही तर बिग बाजारच बोलतो आहे, स्मार्ट बाजार नाव झालं आहे, ते मी तुम्हाला दाखवते आता. स्वामी समर्थ सर्व ताईंना. तर मी बोलले तुम्हाला आता मी सगळं जे काय आणलं आहे किराण्याचं सामान आपलं ते दाखवते. तर हे पिंकवालं नाव आपलं रॉक सॉल्ट हे आणते मी टाटाचं, पिंकच वापरते, आपलं व्हाईटवालं नाही वापरत. दीदीला हा शॅम्पू लागतो सनसिल्क, यश आणि मी वेगळा वापरते मामाअर्थचा, दीदीला हा लागतो, तो शॅम्पू आणला आहे. आता सगळ्या याच्यावर याच्यावर तर ना फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट होता, साडेसातशेची बॉटल होती, अर्ध्या किमतीत भेटली ती. आणि यावेळेला पाच लिटरच मी तेल आणले. आता दोन तीन वेळापासून मी हा वेगळा डबा आणायला लागले, सूर्यफुलाचं शेंगतेल खायचं थोडंसं कमी केलं आहे. तर गाडीवर यायचं होतं बाईकवर, मग त्याच्यामुळे आणायला खूप अवघड झालेलं, तर पाच लिटरच घेतला. आणि हे कम्फर्ट रोज लागतं कपड्यांमध्ये कम्फर्ट. आणि एरियलचं लिक्विड पहिल्यापासून एरियलच वापरते कपड्यांना. आणि हे आपले फ्रंटवाली मशीन आहे तर त्याच्यासाठी एरियलचं लिक्विड. दीदीला ब्रिटानियाचे टोस्ट आणलेत, हे आवडतं चहामध्ये. आणि गोवर्धनचं घी एक किलो, हे अर्ध देवासाठी काढून घेते, अर्ध मला लागतं. आणि काय आणलं ते दीदीला किटकॅट गोड लागतं म्हणून किटकॅट आणली. बदाम आणले ते अर्धा किलो बदाम आहे. आणि हे आपलं काय बोलतात अक्रोड पण आणलेले, पण डब्यात काढून ठेवले हे अक्रोड, फक्त तीच खाते सध्या, ड्रायफ्रूट कोण खात नाही आहे. आणि हे अक्रोड मी तिला असे डब्यात भरून ठेवले. आणि मला हे ना हे घरात आहे तरी पण मला नाही असं अशी उभी खिसणी पाहिजे होती, तरी एक घेतली मी. किती पण असलं तरी कमीच वाटते आपल्याला. बरं सामान मी ठेवलं आहे फ्रीजमध्ये, जे ठेवायचं ते ठेवलं. सोसायटी पावडर एक किलो, म्हणजे दोन तीन महिने मग टेन्शन राहत नाही. हा वाला काळा खजूर, आणि पण दुसरा एक आणला आहे, हा एक डबा, कारण दीदी सकाळची खजूर वगैरे खाते, मी तिला खायला देते जबरदस्ती. आणि यश नेतो जिममध्ये डॉगींना मारीचे बिस्किट आहे, ही खारी मस्का खारी दीदीसाठी आणली. यश हे काही सगळं खात नाही, तेव्हा त्याच्या आवडीचं काही आणत नाही मी, त्याला सगळं नाही आवडत खायला. हे शेंगदाणे आणले ते, हे दोन किलोचं पॅकेट आहे, कितीला भेटले साडेतीनशेला दोन किलो. हे बघा साडेतीनशे रुपये दोन किलो ते शेंगदाणे. आता गावचे संपले होते गावचे, पण ते संपले.
आणि गूळ पावडर जी नेहमी लागते रोज चहामध्ये, गूळ पावडर. साखरेचा चहा मी घेतच नाही, फक्त गुळाचा चहा पिते दीदी आणि मी. लिज्जतचे पॅकेट आणले, ते आणलेले पण बाकी तिकडे वापरायला काढले. हे लिज्जत पापड, हे मूग आहे, हे मूग पापड आहे, उडीद पापड मी काढलेत वापरायला. आणि हे कोलगेट, हे आपलं कोलगेटचं हे येतं कुठलं, कुठलं आहे रे हे दादा,
कोलगेटच आहे.
हे आपण कुठलं आणतो, हां चारकोलचं ना, चारकोल ते आपलं बोलतात ना एकदम छान असते.
चारकोल.
पण हे हे आता मी दोन तीन वेळापासून हे आणायला लागले. आणि हे केसांचे कलर, आणि याच्यामध्ये बघा हे अमूल बटरचं पूर्ण दबलं आहे, छोटंसंच आणलं आहे घरात अजून म्हणून छोटं अमूल बटर आणलं आहे. हे केसांचे कलर हे पण आणले, कारण लागतात, वाईट होतात, लावाच लागतो colour. Vim bar, Vim bar liquid आहे, मागचं होतं लिक्विड, यावेळी मी आणलं नाही. दोन बॉटल होत्या, एक सासूबाईला घेऊन गेले जाताना, एक मला ठेवली तर आहे ती हे विम बार. आणि ही आपली व्हीलची पावडर कशासाठी, आपल्याला फरशी पुसायला आणि बाथरूम धुवायला लागतात त्याच्यासाठी. एरियलचं लिक्विड काय मी फरशीला वापरत नाही, खूप हे होतं, गुळगुळीत होती जास्त, तर हे आपलं फरशी पुसायसाठी. आणि हे एक पेप्सोडेंटचं पण आणले सेन्सोडाईन, की यांना कधी कधी लागतं, याच्या पप्पाला लागतं कधीतरी. आणि काय आणलं, सब्जा. सब्जा दीदी रोज घेते, गरमीमुळे रोज सब्जा घेते दीदी. आणि मूग डाळ, तूर डाळ आता मागेच आणलेली इथून, तर फक्त नाही म्हणून आपलं एक पॅकेट हे तूर डाळ, मूग डाळ बस, बाकीच्या डाळी आहे घरामध्ये, फक्त एक सेफ साईड थोडीशी साईडला असावी म्हणून. सफेद तीळ संपलेत म्हणून हे सफेद तीळ आणलं. हे अर्धा किलोचं पॅकेट आहे. अर्धा किलोचं पॅकेट कितीला भेटलं आहे? हे दोनशे चाळीस रुपयाला भेटलं आहे अर्धा किलो. मला लागतं भाज्यांमध्ये, वाटणामध्ये लागतं. आणि थोडंसं पुन्हा आता मला तमालपत्र पाहिजे होतं. आता पावसाचं मी कशा कशामध्ये कडधान्य वगैरे सगळ्याच्यामध्ये मी तमालपत्र टाकून ठेवते, तांदळात. आणि काय आणलं आहे, मटकी. ही आपली मटकीचा वापर जास्त होतो, ही सगळ्यांना आवडते मटकी, तर ही एक किलो आणली मी. याची भाजी सगळ्यांना आवडते. आणि मला जे आवडतात बिस्किट ते पार्ले गोल्ड, हे मी खाते, मला आवडतं ते. आणि छोटं मोठं असं बरंच काही मी दीदीला आणलेलं खायला. आलं लसूण पेस्ट एकावर एक फ्री, घरात करायला वेळ भेटत नाही, कधी असला वेळ तर केली नाही तर नाही. दीदीला असे केक वगैरे आणलेले. आणि हे सिरप मी तुम्हाला दाखवलं आहे, केशर वेलची सिरप हे मला तिथे भेटलं, हे आणलं आहे. आणि कधीतरी काही बनवताना दूध पावडर लागते म्हणून ही दूध पावडर, आपलं रोजचं दूध तर येतंच पण कधीतरी लागते, तर त्यासाठी.
आणि हे तांदूळ, हे सुरती कोलम आहे. तांदूळ आपल्याकडे खूप कमी लागतो, भाताचं प्रमाण खूप कमी, चपातीच पाहिजे असते, चपाती भाकरी. पाच किलो तांदूळ मला दोन महिने जातात, पाहुणे वगैरे वाढले तर लागतं, पण दोन महिने लागतात, हे जातात पूर्ण पाच किलो. तर सुरती कोलम आहे, सुरती कोलम. पहिला मी इंद्रायणी पण थोडंसं आणून ठेवलं आहे, जे आमचं नेहमी किराणा येतो तिथून. हे म्हणजे असं इकडे गेले मॉलमध्ये ते बऱ्याच काही गोष्टी भेटतात. आणि एक असं आमचं नेहमीचं ठरलेलं किराणा दुकान पण आहे. आणि खसखस संपलेली जी होती, मी काळ्या मसाला टाकलेली मसाला बनवताना, मग संपलेली, थोडीशी खसखस आली. खसखस खूप महाग आहे, एवढंसंच पॅकेट आहे, एकशे तीस रुपयाला भेटलेत मला. खूप आहे. वेलची वगैरे खूप राहिली मला ना, वेलची आली तर ती आपली समोर एक ताई आहे, तिने मला अर्धा किलो हिरवी वेलची दिली, तिला कुठून आलेली. आलं लसूण पेस्ट बोलली एकावर एक फ्री आहे. हे हे असं दिदीला मी असं काय काय खायचं आणून ठेवते, तिला भूक लागते. नंतर ते ते फोडले नाही दाखवत. आणि बऱ्यापैकी मी आम्रखंड, श्रीखंड बरंच जे काय आणलं आहे फ्रीजमध्ये ठेवून दिले, ते काय काढलं नाही इकडे. तर हे बघा सगळं असं साहित्य दाखवलं आहे तुम्हाला. तर कसा काय वाटला व्हिडिओ तो ताई नो तुम्ही मला सांगा कमेंट करून. आणि जर काही चुकलं असेल काय असेल तर मनापासून माफी मागते. तर या व्हिडिओचा इथेच एंड करते. भेटूया आपण पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ.